नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, आमदार काशीराम पावरा यांचे आवाहन. बोराडी येथे डॉक्टर हिना गावित यांचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात गोरगरीब कल्याणाच्या योजनेअंतर्गत देशातील कोट्यवधी गोरगरिबांना लाभ दिलेला आहे. तर महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर विधानसभा मतदारसंघात कोट्यावधींचा निधी आणून विकासाची कामे भाजपा सरकारने केलेली आहेत. म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये नंदुरबार लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना निवडून आणण्यासाठी शिरपूर मतदारसंघातील वॉरियर शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख यांना महत्त्वाची भूमिका पार पाडून डॉक्टर हिना गावित यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी कामाला लागावे, असे आवाहन आमदार काशीराम पावरा यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील बोराडी येथील संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. बोराडी येथे नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या संपर्क कार्यालयाचे मोठ्या दिमाखात आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार काशीराम पावरा, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, नंदुरबार लोकसभा प्रमुख डॉक्टर तुषार रंधे, युवा नेते राहुल रंधे, भाजपाचे तालुका अध्यक्ष किशोर माळी, भाजपाचे मंडळ अध्यक्ष सत्तारसिंग पावरा, मार्केट कमिटीचे सभापती के डी पाटील, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सभापती लताबाई पावरा, माजी सभापती रतन पावरा, जिल्हा परिषद सदस्य जताबाई पावरा, पंचायत समिती सदस्य सरिता पावरा, लीलाबाई पावरा, जिल्हा परिषद सदस्य अनिता पावरा, मोगराबाई पावरा, वसंत पावरा, जयवंत पाडवी, बोराडीचे सरपंच सुखदेव भिल, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष मंजित पावरा, भास्कर बोरसे, राज निकम, चंद्रसिंग पवार, रवींद्र शिंदे, बापू पावरा, संजय पाटील, मनोज सत्तेसा आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर हिनाताई गावित हे आपण दहा वर्षापासून खासदार म्हणून आपण त्यांना निवडून दिलेलं होतं. दहा वर्षामध्ये ताईंनी चांगलं कार्य केलेलं आहे. संसदमध्ये सुद्धा आपल्या मतदारसंघाचा विषय त्यांनी मांडून मांडलेला आहे, चांगल्या रीतीने मांडलेला आहे. देशाच्या हिस- हितासाठी त्यांनी प्रश्न मांडलेला आहे आणि त्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये चांगलं काम केल्यामुळे भारतीय जनता पार्टीने परत त्यांना उमेदवारी तिसऱ्यांदा दिलेली आहे. तिसऱ्यांदा ताईंना आपल्याला संसदमध्ये पाठवायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळे कार्यकर्त्यांनी आपण खूप मेहनत घ्यायची आहे. आपल्या आपल्या गावामध्ये जाऊन आपल्या गावामध्ये चांगला प्रचार करायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मेहनत घ्यावं.